पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत ओतूर ते पानसरवाडी 6 किलोमीटरचा रस्ता मंजूर करण्यात आला. या रस्त्याच्या कामासाठी तब्बल 4 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. काम करण्याची मुदत संपली असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. रस्त्याचं काम दर्जेदार झालं नाही असाही आरोप स्थानिक नागरिकांचा आहे. आपण इंजिनियर नाही, ह्या गुणवत्तेबद्दल काम चांगलं झालं, चांगलं झालं नाही हे आपलं मत नाही. स्थानिक शेतकरी, स्थानिक इथले रहिवासी यांचं नेमकं म्हणणं काय आहे, आक्षेप काय आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत ही स्थानिक सगळी मंडळी आहेत. सुरुवातीला आपण विचार करूया, चर्चा करूया. आपल्यासोबत तानाजी तांबे आहेत. तांबे साहेब, हा जो रस्ता झालेला आहे हा कोणाच्या फंडातून झाला आणि कोणी प्रयत्न केला? तानाजी शेठ, आता रस्त्याचं काम दर्जेदार आहे, दर्जेहीन आहे, ह्याच्यावर चर्चा आपण नंतर करू. हा रस्ता किती किलोमीटरचा आहे, फंड किती रुपये मंजूर झालेला आहे, याची मुदत किती आहे आणि कोणी हा रस्ता व्हावा म्हणून प्रयत्न केले?
सदर रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून कार्यान्वित झाला. आदरणीय खासदार कोल्हे साहेब, आदरणीय माजी आमदार अतुल शेठ बेनके ह्या दोघांच्या माध्यमातून ह्या रस्त्याला 4 कोटीचा निधी पडला. वाणी साहेब, याची मंजुरी आहे 11/9/2023 आणि कार्यसमाप्ती आहे 11/9/2024. 5 महिने पूर्ण होतील, हा रस्ता अजून पूर्ववत झाला नाही. ठेकेदार शेवाळे टोलवाटोलवी करतात, थूकपट्टी करतात. त्यांनी आता डांबराचा एक लेयर टाकलाय. आपण जसे पाण्याचे शिंतोडे उडवतो त्या पद्धतीने त्याचा एक लेयर डांबराचा टाकलाय. डांबराचे 3 लेयर पडायला हवेत, पण ते लेयर अजून पडलेले नाहीत. माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पुण्यामधील की साहेब, सदर ठेकेदाराचं पेमेंट थांबवा. 5 महिन्याचा कालखंड झालाय, काम पूर्ववत व्हायला होतं, ते काम पूर्ण झालेलं नाही. 5 महिने उलटून गेलेत. सदर ठेकेदाराचं पेमेंट तुम्ही स्टॉप करा. जोपर्यंत याच्यावरती डांबराचे 3 लेयर पडत नाही, डांबर व्यवस्थित टाकलं जात नाही, तोपर्यंत ठेकेदाराचे पैसे शासकीय अधिकाऱ्याने काढू नयेत.
तानाजी तांबे, संबंधित अधिकारी त्यांचं बिल थांबवतील का नाही माहीत नाही. मी तर इंजिनियर नाही, तुम्हाला यातलं किती नॉलेज आहे मी असं म्हणू शकत नाही तुम्हाला नाही. रस्त्याचं काम दर्जेदार झालं नाही कशाच्या आधारे म्हणता?
साहेब, आपण या रस्त्यावर पहिल्यांदा आलात, पण माझ्यासोबत असलेले भाऊ कांडे, माजी सर्व सरपंच बाळासाहेब घुले, धोंडीभाऊ पानसरे, तुषार डुंबरे, आमचे डुंबरे का नाना, हे सगळी मंडळी मागील एक वर्षापासून ह्या रस्त्यावर 10 ते 9 बातम्या तयार केल्यात, पण त्या बातम्याचा त्या शेवाळे कॉन्ट्रॅक्टरला काही इफेक्ट पडलेला नाही, तो निगरगट्ट आहे. म्हणून माझी शासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे, आता डांबराचे लेयर 3 लेयर जर व्यवस्थित पडले नाही तर त्याचं पेमेंट थांबवा. त्याचा कार्यखंड संपलेला आहे, 5 महिने झालेत. 11/9/2024ला हे काम पूर्ण व्हायला हवं होतं. आज चाललंय साहेब 25/1/2025, जानेवारी संपत आलाय, म्हणजे 5 महिने पूर्ण होतील.
जानेवारी संपत आला.
मग हे ठेकेदाराला पेनल्टी पडली पाहिजे आणि जोपर्यंत तो डांबराचे 3 लेअर टाकत नाही तोपर्यंत त्याचं पेमेंट देण्यात येऊ नये. कोळेकर साहेबांचा माझ्याकडे नंबर आहे, आपण
लावा फोन, बघू, ट्राय करू आपण. कोळेकर साहेबांचं नेमकं सुपरविजनसाठी लक्ष आहे का नाही, किंवा त्यांच्या आणि ठेकेदारांचे बाबा एकमेकाला <clears throat> समजून उमजून घेतात का, किंवा नेमकं काय चाललंय, किंवा नागरिक जे तक्रार करताय त्या तक्रारीमध्ये कितपत तथ्य आहे, शेवटी वास्तव आहे, ते वास्तव समोर येणं गरजेचं आहे. अवास्तव चर्चा करून उपयोग नाही. तर वास्तवता काय आहे, या कामाला ऍक्च्युली ज्या पद्धतीनं काम चाललंय ते व्यवस्थित चाललंय का, खडी कितीची जाडीची आहे, सध्या जे त्यांनी जो एक लेअर टाकलेला आहे त्याच्यात जी बारकी खडी वापरली त्याची साईज किती आहे, ते डांबराचं प्रमाण किती आहे, हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. आता तानाजी तांबे यांनी संबंधित इंजिनियरांना फोन लावलेला आहे. इंजिनियर बहुतेक फोन उचलत नाही, कदाचित कुठल्या बैठकीत असतील असं ते नंतर सांगतील, असं असू शकतं, नाकारता येत नाही. तानाजी शेठ, आपण तुम्ही ज्यांना कोळेकरांना फोन लावला त्या कोळेकरांनी फोन लावला नाही, ते नंतर तुम्हाला सांगतील सॉरी उचलला नाही, ते नंतर म्हणतील मी मीटिंगमध्ये होतो म्हणून मला फोन घेता आला नाही, पण उचलत नाही, ते उचलत नाही ना.
वरिष्ठ उचलतील ना. जर कनिष्ठ उचलत नसतील तर वरिष्ठ काय उचलणार?
अहो, ज्यांच्या फंडातनं रस्त्याला का पैसे आलेत ते पैकी कोणी उचलते का बघा, कोळेकर उचलत नाहीत.
कोळेकरांनाच लावलंय ना. शेवळ्याचा आहे का नंबर? ठीक आहे.
हो साहेब,
कॉन्ट्रॅक्टरचा लावा ना.
ठेकेदारांना लावा. चला, तोपर्यंत आपण यांचं म्हणणं, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
आता सदर या रस्त्याविषयी इत्यंभूत माहिती तानाजी तांबे यांनी तुम्हाला तर दिलीच आहे. साहेब, या रस्त्याचं काम आता वर्ष होऊन गेले, मला वाटतं याचा पिरियड पण संपलेला आहे. आता 25
हॅलो कोळेकर साहेब नमस्ते.
एक मिनिट,
नमस्ते नमस्ते.
आम्ही प्रसार माध्यम घेऊन सदर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना पानसरवाडीच्या रस्त्यावर 100 ते 200 नागरिक उतरून प्रसार माध्यमांना आम्ही बाईट देतोय.
रस्त्यावर
स्पीकर ऑन आहे.
बरोबर सर.
ठेकेदारावर तुम्ही कोणती कारवाई करणार आहात? त्याचा कालखंड 11/9/2024 ला संपलेला आहे. त्यांनी आता एक डांबराचा लेअर टाकला, पाण्याचे तुषारे उडतात तसा लेअर टाकलाय साहेब. तुम्ही
साहेब, तो आपल्याला साहेब
त्यांचं पेमेंट थांबवणार की नाही?
ऐका, काय ते काय म्हणते ऐका.
बोला साहेब.
साहेब, तो तो डांबराचा लेअर आपल्याला पूर्ण त्याच्यावर रस्ता नाही ठेवायचा, तो फक्त मध्ये बाइंडिंग साठी लेअर येतो. त्याच्यावरती आपल्याला आता MSS चा लेअर करायचा आहे. तो लेअर केल्यावरती मग तुम्ही सांगा साहेब की रस्ता खराब झाला म्हणून. तुमच्या हाताने आपण सगळं, मी तुमच्या हाताने सगळ्या गोष्टी चालू करणार, त्याशिवाय चालू नाही करणार. तुम्ही वाटल्यास मी तसं मनाने काम नाही करत आहे साहेब, त्याच्यावरती फक्त तात्पुरता तो लगेच करायचा डांबराचा लेअर, पण आपण त्यासाठी ते वाहन आहे, जास्त ट्रॅफिक आहे तर राहणार नाही लेअर. तुम्ही रस्ता साहेब आपण 1-1.5 महिना झालेला आहे मागं सगळं अख्खा रस्ता साहेब तुम्ही फिरून या वाटलं, काहीच मी म्हणणार नाही.
माझा दुसरा मुद्दा, 11/9/2024 ला त्यांची कामाची समाप्ती होती.
हो सर.
आज महिना चाललाय 25/1/2025.
हो साहेब, आपल्याला ती मधली आहे ना, मधली जी लांबी आहेत ना, राहिलेल्या आहेत ना, त्या सगळ्या संपवायच्यात, म्हणूनच आपण आता ते मुदतवाढ मागतोय शासनाकडे उलट त्याच्यासाठी की ते मधले जे अडलेली काम आहेत सगळे, पुढची पण कामं आणि मधले जे अडलेली कामं आहेत ना आपली राहिली ती संपवायचीच आपल्याला.
हा, मुदतवाढ मुदतवाढ मागितली का? मागितली का मागायची? मुदतवाढ मागितली का मागवायची?
तुमचं सहकार्य आम्हाला तिकडे लागणार आहे सगळं मधल्या कामाला सुद्धा आणि शेवटीच्या डुंबरवाडीचं सुद्धा काम.
केंद्र शासनाने मुदतवाढ दिली का तुम्हाला?
आपल्याला आपल्याला सगळं काम करायचंय तिथलं, काहीच ठेवायचं नाही पाच.
केंद्र शासनाने मुदतवाढ दिलेली आहे का?
साहेब आता मुदतवाढ आपण अर्ज दिलेला आहे शासना इथं सीईला मुदतवाढ आपण आता घेतोय एक पर्यंत आणि नंतर मग शासनाकडे घेणार आहे आणि मग पुढचं करणार आहे आपण.
कुणी अर्ज दिला? ठेकेदाराने तुम्हाला दिला का तुम्ही दिला? ठेकेदाराने अर्ज तुम्हाला दिला आहे का शासकीय अधिकाऱ्यांनी केंद्राला कळवलंय?
हो हो हो, दिलेलं आहे सर, दिलेलं आहे, दिलेलं आहे.
आणि मग तुम्ही केंद्राला कळवलंय का केंद्रामध्ये?
हो हो सर, केलेलं आहे, कळवलेलं आहे. आपल्याला पुढचं काम करण्यासाठीच आपण मुदतवाढ मागतोय. पुढचं सगळं संपवणार आहे आपण, उलट तुमची मदत पाहिजे आम्हाला त्यासाठी.
साहेब, ग्रामस्थांचा उद्रेक होईल याची ऐकून घ्या.
नाही सर, तुम्हाला आहे ना आम्ही काम फास्ट संपवायच्याच नादात आहे.
हा,
तुम्हाला मी सगळं संपवून देतो एवढ्या महिन्याच्या आत सगळं.
फास्ट असं नकोय.
तुम्ही तुमचं उलट सहकार्य आम्हाला लागणार आहे. पुढचं सगळं आहे ना,
वर्ष झालं आश्वासन.
आता
पुढचं मधलं सुद्धा आम्ही तुमच्या ह्याने सगळं चालू करणार आहे पुढचं मधलं तुमचं सर.
जुन्नर तालुक्याचे उपतालुका प्रमुख भाऊ इस्कंडे काय म्हणतात ते ऐका. बोला भाऊ.
बरोबर.
नमस्कार साहेब.
हा नमस्कार नमस्कार.
आता ह्या रस्त्याविषयी तानाजी तांबे यांनी तुम्हाला सदर प्रश्न विचारलेच. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो साहेब की याचा WBM झालं त्यावेळेस तुम्ही विजिटला आलते का हो?
बर. हो. हा, कुठले सर?
याच ह्याच रोडचं पानसरवाडी रस्ता
हा हा.
हा, काय काय पाहिजे होतं?
अहो साहेब, हॅलो, अहो साहेब, आता JSPचा जो लेअर पडला त्या JSPच्या लेअरला तुम्ही तो लेअर चेक करायला आलते का?
हो सर, आता मी आलो होतो ना सर, बराच वेळा आलो ना.
सर
यांना सुद्धा विचारा, तुमचे आपले प्रशांत डुमरे सुद्धा होते.
तुम्ही स्थानिक ऐका सर, माझं तिथून माझं घर, तिथून माझी कमीत कमी गावामध्ये जाण्याचं रोजचं म्हणजे कमीत कमी मी 10 ते 12 वेळा मला जावं लागतं.
आणि हा. हो तर तुम्ही यांना सुद्धा विचारा, प्रशांत डुमरे आहेत ना आपले.
साहेब तुम्ही मला एकदाही, हॅलो जरा एक मिनिट ऐका ना साहेब. साहेब तुम्ही मला एकदाही दिसले नाही. मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक लेअर झाल्यावर तुम्ही मला शब्द दिला होता का ग्रामस्थांना, ग्रामस्थांपैकी ठराविक ज्यांना थोडीफार माहिती आहे का बाबा WBBM कायला म्हणतात, सिलकोट कशाला म्हणतात, कमीत कमी एखाद्या स्थानिकाला घेऊन बाबा हा WBMचा किंवा हा JSBचा लेअर इतका इंचाचा आहे, एखाद्याला विश्वास.
हो. नाही सर. साहेब आपल्या साहेब आता तुम्ही ऐका सर, तुम्हाला तुम्हाला मी D2चा पण त्यावेळेस समोर तुम्ही आले होते, तुमचं
ऐका ना साहेब, माझं बोलणं ऐका ना साहेब, प्लीज साहेब माझं बोलणं
अहो कोळेकर साहेब, कोळेकर
वाहन मी तुम्हाला
बोलणंच ऐकत नाही.
साहेब ऐका ना.
आता ह्या दिवशी सुद्धा आहे ना आले.
अहो कोळेकर साहेब, समोरचा माणूस बोलतोय, त्यांचं बोलणं पूर्ण होऊ द्या, त्यांचं बोलणं ऐकून घ्या आणि मग तुम्ही बोला ना. त्यांचं म्हणणं काय आहे, ज्यावेळेस इथं डांबरीकरणाचा थर झाला त्यावेळेस
बरं.
मी बोलतोय, तुम्ही सांगा माझ्याकडे द्या.
तुम्ही तिथं होते का?
हॅलो साहेब,
हो हो होतो ना साहेब, मी आहे सर, त्यांना विचारा तुम्ही यांना, बाकीच्यांना सुद्धा.
साहेब मला कसं विचारा मी साहेब, हॅलो हॅलो साहेब, हे बोलूनच देत नाही मला, माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीये.
प्रशांत डुमरे साहेब आहेत ते पण विचारा, आणि आमचे जे असिस्टंट आहेत जे ते सुद्धा होते ना, माझे असिस्टंट बदललेत आता.
एकच मिनिट थांबा शेठ, माझं आता ऐकून घ्या. तुमचं आम्ही संपूर्ण ऐकलं. तुमचा असिस्टंट आता ज्या ठेकेदाराला आपण काम दिलं आहे तो ठेकेदार इथं असतो का? दिवसातून एक तरी चक्कर होते का त्याची? त्यांनी एक डिप्लोमा इंजिनियर इथं ठेवलेला आहे, तो एका इथं उभा असतो एका कडेला, आणि लोकांनी जर त्याला काही समस्या सांगितल्या तर तो उलट सुलट बोलत असतो, त्याच्याकडे बोलण्याचं एकदम मॅनर्स नाही. आणि साहेब मी तुम्हाला मगाशी एकच प्रश्न विचार, एकच मिनिट साहेब माझं बोलणं ऐकून घ्या.
या बरं, ते कोणते?
तुम्हाला मी एक प्रश्न विचारला की जर तुमचं JSBचा लेअर झाला, तो लेअर तुम्ही काय म्हणले होते, प्रत्येक लेअरला आम्ही तुम्हाला स्थानिकांना जवळ घेऊन विश्वासात घेऊन मोजून दाखवू. मी काय म्हणतो, हे काम आमच्या बघा, हे का तुमच्या खिशातले पैसे नाही आहेत, ते आमच्या खिशातले नाही.
नाही साहेब, आम्ही
हे ऐका साहेब, ऐका, हे गव्हर्नमेंटचे पैसे आहेत. हा रस्ता कसा मंजूर केला, आम्ही किती त्रास काढलाय हे सर्वांना ज्ञात आहे. आमची इतकी विनंती आहे, आमचं ह्या कामाला खोळंबा नाही, हे काम आता आमचं एकदाच होणार आहे.
बरोबर.
इतक्या वर्षानंतर ग्रामस्थ, ऐका हो साहेब, इतक्या वर्षानंतर ग्रामस्थांच्या मागणीनंतर पाठपुरावा केल्यानंतर हा ग्राम सडक योजनेचा फंड पडलाय, पण त्याचं काम आज त्यांच्या टायमिंग पिरियड होऊन गेलेला आहे.
नाही नाही साहेब, बरोबर आहे ना. बरं.
वेळोवेळी आम्ही आंदोलनं केली, वेळोवेळी आम्ही चायना पत्रकारांना बोलून घेतलं.
मुद्द्याचं बोला ना, मुद्द्याचं बोला.
तर आम्हाला एकच सांगायचं साहेब तुम्हाला की तुमचे एक तर व्हिजिट नसते, सगळ्यात महत्वाचं तुम्ही व्हिजिट, तुम्ही काय शब्द दिलता का ग्रामस्थांना आम्ही विश्वासात घेऊन ह्या रस्त्याचं काम तुमच्या मनासारखं चाललं आहे किंवा नाही याच्यासाठी तुम्हाला घेणार. हा लेअर असेल, मग JSBचा असेल, सिलकोट असेल, काय आज जो काय असेल एस्टिमेट दाखवून आम्ही करणार. तुम्ही केलं का एकदा तरी हे?
साहेब, साहेब, ऐका ना 2 मिनिट.
बोला.
आता झालं साहेब तुमचं, आता मी बोलू का साहेब?
बोला बोला बोला.
साहेब, आता ते तुमचं जे म्हणता ना ग्रामस्थांचं, साहेब, आपल्या पहिले जेवढे लेअर झालेत ना ते सगळे त्या दिवशी आपले हे सुद्धा होते. तुम्ही होते माहित नाही मला.
कोण होते? नाव सांगा, नाव सांगा, कोण होते?
ऐका ना साहेब, ऐका ना आता. हर्षद पानसरे होते, त्यांनी आपल्याला कामाचे हे केले होते त्यावेळेस.
बोलू का त्यांना?
त्यावेळेस आपल्याला ते आमचे एक पथक पण आलं होतं तपासायला. तर त्यावेळेस चौकशी तुम्ही लावली म्हणजे की दिल्लीवरून पत्र आलं होतं, साहेब आपल्याला आले होते, एक इंजिनियर तुम्ही आणला होता. आम्ही सर्व रस्ता त्यांच्या समोर सगळे दाखवले साहेब.
बरोबर. ओके ओके. त्याच्यानंतर ऐका, वाणी साहेबांना असं सांगा का त्यावेळेस स्पॉटेड खडी टाकली होती?
ऐका ना, मी तुम्हाला स्वतः आहे ना ते वाटल्यास दाखवतो मी सगळ्या गोष्टी. तुम्ही जे म्हणत होते ते माझं बोलणं झालं की
साहेब, हे जे सांगता ते चुकीचं सांगताय.
कोळेकर साहेब जी आपली कोळेकर साहेब जी आपली कोळेकर साहेब जी आपली दिल्लीची किंवा कुठली जी टीम आली होती त्यावेळेस काम दर्जेदार झालतं का दर्जेहीन झालतं?
ते पण दाखवतो. साहेब आहे ना, साहेब, काम तर आपलं दर्जेदार झालेलं आहे. तुम्हाला मी ना सगळे
मग अधिकारी जे आले अधिकारी नाही नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
ते सगळे देतो ना साहेब. जेवढं केलंय,
अहो ऐका ना साहेब, ऐका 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 ऐका.
आणि अजूनही माझं काम
ऐका. अहो कोळेकर साहेब, कोळेकर साहेब, जरा मुद्द्यावर बोलू आपण. आपण त्यावेळेस खडी का उचलली होती?
मी सर्व काम
खडी का उचलली होती? खडी का उचलली होती?
तीन वेळा गावात ग्रामस्थांनी
अहो मिस्टर कोळेकर, त्यावेळेस खडी का उचलली होती?
त्याच्या आधी आमच्या ऑफिसला पण
खडी का उचलली होती? खडी खडी का उचलली होती कोळेकर साहेब?
त्याकरता
कोळेकर साहेब, अहो कोळेकर साहेब, तुम्हाला मशीन लावायची का कानाची?
माझ्याकडे सगळे ते मी ते पण पाठवतो.
अहो कोळेकर साहेब, अहो कोळेकर साहेब, इथून खडी का उचलली होती? खडी खडी का उचलली होती?
कोणती खडी सर?
इथं ज्यावेळेस तिकडनं स्क्वॉड आलं होतं त्यावेळेस काही खडी उचलून का नेली परत?
कोणती सर खडी?
ते पहा कोणती खडी.
स्पॉटेड स्पॉटेड खडी.
स्पॉटेड खडी. कोळेकर साहेब, आता तुम्ही आता तुमचं भाषण ऐकलं, आता आमचं भाषण ऐका.
खडी पहिल्यांदा.
बरं.
स्पॉटेड खडी तुम्ही त्यावेळेला का उचलली आणि कुठे टाकली तुम्ही?
आणि कुठे टाकली?
खडी साहेब, ज्यावेळेस स्पॉटेड खडी होती ना, ती स्पॉटेड खडी आपण उचलून टाकली आणि दुसरी
साहेब.
तुम्ही कसं काय दर्जेदार म्हणता?
चांगली मल्टीवरूनच खडी आणलेली.
मग तुम्ही दर्जेदार कसं म्हणता? तुम्ही दर्जेदार कसं म्हणता?
स्पॉटेड खडी कुठं उचलून टाकली? बाहेर टाकली ना साहेब, ती आणली होती ना सुरुवातीला.
पसरवली होती आधी.
त्याला झाली एक वर्ष.
अहो आधी तुम्ही तो लेअर टाकला होता, पसरवली होती, ग्रामस्थांनी आंदोलन केल्यावर तुम्ही उचलली.
उचलली.
नाही सर, तुम्ही जमा करताय तो एक आपण स्पॉटेड खडी सगळी जी आणली ती सगळी उचलायला लावली.
मी बोलतो.
कोळेकर साहेब,
त्याच्यानंतर दर्जेदार मटेरियल.
बरोबर, मला माहिती आहे ना.
कोळेकर साहेब, कोळेकर साहेब, टोलवा टोलवी करू नका.
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. कोळेकर साहेब टोलवा टोलवी करतात. जर या ठिकाणची खडी निकृष्ट दर्जाची असेल.
ऐका, ऐका, ऐका. वाणी साहेब, आता आता कोळेकर साहेब, शेवटचा प्रश्न.
बरं.
शेवटचा प्रश्न, तुम्ही हे काम किती दिवसात पूर्ण करणार?
साहेब, आता मला फक्त आहे ना तुम्ही एवढं एक अजून एक दीड महिना द्या.
नाही नाही, मला एक शेवटची शेवटची डेडलाईन द्या. मला शेवटची डेडलाईन द्या. तुम्ही किती दिवसात हे काम पूर्ण करणार?
झालेलं आता जेवढं झालं तेवढं
तुम्ही हे काम किती दिवसात पूर्ण करणार? मला शेवटची डेडलाईन द्या, तारीख सांगा.
साहेब, 15 दिवस.
15 दिवसात?
15 दिवसात तुम्हाला हे डांबरीकरण झालेलं सगळं संपून टाकू.
साहेब, ते विश्वासात घेऊ.
ऐका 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 ऐका, पण आम्हाला ग्रामस्थांना विश्वासात घेऊन डांबरीकरण करा.
हो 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 साहेब, तुम्हाला विश्वासात घेऊन करतो, तुम्हाला दाखवून करतो, मी तिथं समोर थांबतो आणि 15 दिवसात तुम्हाला संपून देतो.
साहेब. साहेब, कोळेकर साहेब, भाऊ इस्कांडे बोलतोय. इथून पुढचे जे लेअर असतील, सिलकोट असेल, तुम्ही मला बोला, मी तुमच्या तुम्ही बोला.
तुम्हाला मी बोलवतो साहेब, काम चालू असताना तुम्हाला
हे बघा, तुम्ही हेच बोलता, तुम्ही काय करता ज्याला
आपण या ठिकाणी पाहतोय, संबंधित अधिकारी टोलवाटोलवीची उत्तर करतात. या रस्त्याचं काम चांगलं व्हावं अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. या कामाबद्दल यांचा आक्षेप आहे. आता 15 दिवसाची त्यांनी मुदत दिलेली आहे. 15 दिवसामध्ये काम चांगलं होईल अशा प्रकारची आपण अपेक्षा व्यक्त करूया. आणि जर अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला पाठीशी घातलं तर हीच लोक पुन्हा रस्त्यावर उतरतील. आता पाहिलं, कोळेकर म्हणाले 15 दिवसात काम पूर्ण करतो. तुमचा विश्वास आहे का?
त्यांना आता सांगितलंय, प्रश्नाची टोलवा टोलवी केली, <clears throat> ठेकेदाराची बाजू घेतली, पण कोळेकर साहेबांना आम्ही परत विनंती करतोय, कोळेकर साहेब, आपण जर 15 दिवसात डांबरीकरणाचे लेयर टाकताना आमच्या ग्रामस्थांना, भाऊसाहेब इस्कंडे, बाळासाहेब घुले, सगळ्या मंडळींना विश्वासात घेऊन जर तुम्ही हे लेयर टाकताना बोलवलं नाही तर आम्ही ते काम बंद करू.
तर आम्ही काम बंद
हा इशारा मी कोळेकर साहेबांना देत आहे.
कोळेकर साहेब, आता इथून पुढचे लेअर असतील किंवा काय असतील, प्लीज एस्टिमेट घेऊन या, आम्हाला दाखवा एस्टिमेटमध्ये किती एम एमचा लेअर आहे, एस्टिमेटमध्ये किती एम एमची खडी वापरली तुम्ही, एवढीच माहिती आम्हाला द्या आणि काम चांगलं व्हावं हीच आमची इच्छा आहे. आणि तुम्ही एक सरकारी अधिकारी आहात, इथं तुमचा प्रत्येक लेअरला व्हिजिट पाहिजे तशी मला अपेक्षित आहे. आणि आतापर्यंत मला तुमची व्हिजिटच दिसली नाही. तुम्ही कशी काय बोलता मला काही समजत नाही साहेब. त्यामुळं ज्याला समजतं ना, कमीत कमी ज्याला थोडी माहिती आहे त्याला घेऊन यावं ही विनंती वाणी साहेब.
पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत ओतूर ते पानसरवाडी 6 किलोमीटरचा रस्ता, सुमारे 4 कोटी रुपये या कामाला मंजूर झालेले आहेत. काम दर्जेदार होत नाही, अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, अशा प्रकारचा स्थानिक लोकांचा आरोप आहे, तक्रार आहे. उर्वरित काम आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय, प्लॅन एस्टिमेट दाखवल्याशिवाय काम करू नये असंही लोकांचं म्हणणं आहे. संबंधित इंजिनियर या संदर्भाची दखल घेईल, काम चांगलं होईल आणि ठेकेदाराला सुद्धा समज देऊन काही चुकीचं होत असेल तर त्यांना सुद्धा पाठीशी घालणं योग्य होणार नाही. संबंधित विभाग काळजी घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पानसरवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.